नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra YouTube चॅनलमध्ये. जुलै महिन्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला सुरुवात झाली होती आणि या अगोदर नारी शक्ती दूत ॲपवर सर्व महिलांनी अर्ज भरले होते. त्यानंतर नारी शक्ती दूत ॲप बंद करण्यात आले आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी वेबसाईट पोर्टल सुरू करण्यात आले. त्यानंतर काही महिलांनी त्या पोर्टलवर अर्ज भरले आणि नारी शक्ती दूत ॲप किंवा पोर्टलवर भरलेल्या अर्जांना सुरुवातीला जुलै आणि ऑगस्टमधील असे एकूण पात्र महिलांना 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात आले. त्यानंतर 2 महिन्याचे एकूण म्हणजे पहिला आणि दुसरा हप्ता मिळून 3000 रुपये बँक खात्यावर वर्ग करण्यात आले होते. त्यानंतर सप्टेंबरमधील ज्या महिलांनी अर्ज भरले त्यानंतर सप्टेंबरमध्ये तिसरा हप्ता 1500 रुपये पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात आला. म्हणजे सुरुवातीला जुलै आणि ऑगस्टचे 3000 रुपये, त्यानंतर सप्टेंबर महिन्यातील तिसरा हप्ता 1500 रुपये असे एकूण 4500 रुपये पात्र महिलांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात आलेले आहेत. आणि त्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितले की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जे पैसे आहेत, या 2 हप्त्यांचे पैसे ज्या पात्र महिला असतील त्या पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये 10 ऑक्टोबर पूर्वीच हे जमा केले जातील. म्हणजे त्यांनी याला दिवाळी बोनस किंवा भाऊबीज बोनस असेही म्हटले आहे. आणि त्यामध्ये दोन्ही हप्त्यांचे मिळून तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे असे 3000 रुपये पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास सांगितले आहे. आता 10 ऑक्टोबर पूर्वी हे पैसे सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातील आणि आता काही महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होण्याची सुरुवात झालेली आहे. त्याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या अगोदर काही महिलांना 4500 रुपये एकत्र मिळालेले आहेत आणि त्यानंतर आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे 3000 रुपये असे एकूण मिळून त्यांना 7500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये टोटल जमा होतील. चला तर मग पाहूयात. या स्क्रीनशॉटमध्ये पाहू शकता, आज सकाळी 8:30 वाजता या महिला भगिनींना 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट झालेले आहेत. या महिला भगिनींना या अगोदरच 3000 रुपये, त्यानंतर 1500 रुपये आणि यानंतर 3000 रुपये म्हणजे असे एकूण 5 हप्ते या महिला भगिनींच्या बँक खात्यामध्ये डीबीटी मार्फत वर्ग करण्यात आलेले आहेत. यांना एकूण 7500 रुपये 10 ऑक्टोबर पूर्वीच यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आता ज्या ज्या महिलांना अद्याप एकही रुपया मिळालेला नाही त्यांनी काळजी करायची गरज नाही, कारण त्यांनी जुलै किंवा ऑगस्टमध्ये जर अर्ज भरला असेल तर त्यांना 10 ऑक्टोबर पूर्वीच 7500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी मार्फत वर्ग करण्यात येतील. परंतु ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरला होता त्यांना 1500 रुपये मिळालेले होते, अशा महिलांना मात्र ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे 3000 रुपये असे एकूण त्यांना 4500 रुपये मिळतील. तर 10 ऑक्टोबर पूर्वी सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये हे राहिलेले 3000 रुपये हे क्रेडिट केले जातील आणि सर्व पात्र महिलांना एकूण 7500 रुपयाचा लाभ या योजनेद्वारे मिळणार आहे. जर तुमचे पैसे हे 3000 रुपये ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून ज्या राहिलेल्या महिला आहेत त्यांनाही माहिती होईल की तुमचे पैसे बँक खात्यामध्ये जमा होत आहेत. आणि ज्या महिलांचे जमा झालेले नाहीत त्यांनी घाबरण्याची आवश्यकता नाही, कारण त्यांना 10 ऑक्टोबर पूर्वी हे सर्व पात्र महिलांना जे पैसे आहेत ते जमा होणार आहेत. यामध्ये एकही महिला यापासून वंचित राहणार नाही अशी खात्री महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे, ज्या महिला पात्र असतील त्यांना 7500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये 10 ऑक्टोबर पूर्वी जमा होतील. तर असा हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ज्या काही माता भगिनी असतील ज्यांच्या खात्यावर अजून पैसे जमा झाले नाहीत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना माहिती होईल की त्यांचे पैसे कधीपर्यंत जमा होणार आहेत.